नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती असेल की लाडकी बहीण योजनेच्या जितकेही लाभार्थी आहेत त्या सर्वांना ई केवायसी करणं हे बंधनकारक केलं गेलं होतं आणि ई केवायसीची आपल्याला शेवटची तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. परंतु अशा काही महिला आहेत ज्यांना ई केवायसी करणं हे पॉसिबलच नाही आहेत. जसं की ज्यांचं लग्नच झालेलं नाही परंतु वडीलसुद्धा हयात नाही आहेत, ज्यांचं लग्न झालंय पण नवरा हयात नाही आहे, ज्यांचं लग्न झालंय पण डिवोर्स झालाय, अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना हा प्रॉब्लेम आहे आणि त्या ई केवायसी करू शकत नाहीत, कारण की तिथे आपल्याला कोणाचा आधार क्रमांक द्यायचा आहे हेच माहीत नाही आहे. तर अशा महिलांसाठी एक नवीन अपडेट येणार आहे. जसं की ज्यांचं लग्न झालेलं नाही पण वडील हयात नसतील तर त्यांना त्यांचं डेथ सर्टिफिकेट तिथं अपलोड करण्यासाठी ऑप्शन मिळणार आहे. लग्न झालंय पण नवरा हयात नसेल तर त्यांचंही डेथ सर्टिफिकेट ते अपलोड करून केवायसी करू शकतात. आणि ज्यांचं लग्न झालंय आणि डिवोर्स झालाय अशा महिलांना सुद्धा तिथे आपले डिवोर्सचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तिथे अपलोड करण्यासाठी ऑप्शन येणार आहे. आणि ज्या महिलांना हे प्रॉब्लेम्स आहेत त्या महिला सुद्धा ई केवायसी ह्या करू शकतात. व तसेच आपल्याला अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख होती, परंतु त्या तारखेमध्ये सुद्धा आपल्याला वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच ई केवायसी करण्यासाठी आपल्याला तारीख ही वाढवून मिळणार आहे. तर या सर्व गोष्टी आपल्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतःहून सांगितलेल्या आहेत.
Ladki Bahin योजनेसाठी केवायसीसाठी अनेक अडचणी येत आहेत महिलांना, कारण की आपण ज्यामध्ये अपडेट केलं आहे की पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं नाव त्यामध्ये केवायसी केलं जावं, मात्र आता त्यामध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख या घेतात?
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे ई केवायसीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर Like करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम्स असेल तर खालती कॉमेंट करून तुम्ही मला सांगू शकता आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.